मुंबईतील होर्डिंग्ज प्रकरणानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार बुलढाणा शहरातील अनधिकृत अतिक्रमण आणि होर्डिंग्ज हटवण्यास बुधवारपासून सुरुवात झाली आहे. स्वतः मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या उपस्थितीमध्ये सर्क्युलर रोडवरील फलक हटवण्यास प्रारंभ झाला.
मुंबईत वादळी पावसामुळे होर्डिंग पडून जवळपास पंधरा जणांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार बुलढाणा शहरातील अनधिकृत अतिक्रमण आणि होर्डिंग फलक हटवण्यास सुरुवात झाली आहे. स्वतः मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्या नेतृत्वात सर्क्युलर रोडवरील फलक हटवण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईत वादळाच्या तडाख्यात सोमवारी होर्डिंग पडून मोठी दुर्घटना घडली होती. या घटनेत जवळपास पंधरा जणांचा मृत्यू झाला होता, तर जखमींची संख्या सुद्धा जास्त आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं बुलढाण्यात निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन यांनी जिल्ह्यातील तेरा तहसील, अकरा नगरपालिका आणि दोन नगरपंचायतींच्या मुख्याधिकाऱ्यांना एक पत्र दिलं आहे.